ओ मावशी, ओ अक्का, ओ नानी, राना कचरा गाडी आणली म्हणलं. हा लय लांब न्यायचंय, आटपा लवकर. सुका आणा वेगळा आणि ओला आणा वेगळा, आणि घातक बाजूला आणा, व्यवस्थित आणा, म्हणजे बरोबर लावतायत आम्हाला ते. गाडी आमची, गाडी आमची आली रे घंटा.
रिंगणगाव ग्रामपंचायतच्या वतीने गावातील सर्व माता भगिनींना आणि दुकानदारांना नम्र विनंती, आपल्या घरातील केर कचरा इतरत्र कुठेही टाकू नका. तो आपल्या घरासमोर येणाऱ्या घंटागाडीतच टाका.
लाओ जल्दी. हाँ, अगली गली को जाने का है ना, लोग राह देख रहे उधर.
ग्रामपंचायतला सहकार्य करा, आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि रोगराई टाळा.
स्वच्छतेची जबाबदारी आपलीच आहे जाना, स्वच्छता ही ठेवू.
तसेच गावातील सर्व दुकानदारांनी आपला घनकचरा घंटागाडीतच टाकावा, अन्यथा दंडात्मक कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी.
घंटा गाडी आली रे, घंटा गाडी आली रे. घंटा स्वच्छता बरोबर ठेवली आपण, पण आजूबाजूची स्वच्छता पण तेवढीच महत्वाची आहे.
ग्रामपंचायतची घरपट्टी व नळपट्टी वेळेवर भरा आणि ग्रामपंचायतीस सहकार्य करा.
आजारी पडायचं. अरे वा वा चाचा, आप आए कचरा लेके, अरे वा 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 वा.
पाण्याचा वापर काळजीपूर्वक करा, नळाला तोटी लावा, शौचालयाचा वापर करा, उघड्यावर शौचालयात जाऊ नका. आपल्या आरोग्याची काळजी घ्या, यासाठी गावातील सरकारी दवाखान्याच्या सेवांचा लाभ घ्यावा.
स्वच्छ आपलं गाव ठेवू, स्वच्छ आपलं राज्य ठेवू, स्वच्छ आपला देश झाला रे.
स्वच्छता राखणे, घनकचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणे, वेळेवर कर भरणे आणि सार्वजनिक सेवांचा योग्य वापर करणे यामुळे गावातील आरोग्य आणि समृद्धी आपल्याला टिकवता येईल. यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया.
पेटवा रे घंटा. आणा मावशी, काका,
स्वच्छ गाव सुंदर गाव, रिंगणगाव, स्वच्छतेकडून समृद्धीकडे.
सुका वेगळा द्या, ओला वेगळा द्या. हा छान छान छान, द्या द्या.
ग्रामपंचायत रिंगणगाव.
या भाऊ इकडे या.